तर पुन्हा एकदा जाऊयात आपण NASHIK मध्ये. Hemant Godse यांचं आज अर्ज भरणार आहेत आणि आता Devendra Fadanvis सुद्धा NASHIK मध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्या स्वागतासाठी दादा भुसे सुद्धा आलेले आहेत. Devendra Fadanvis आज NASHIK मध्ये पोहोचलेले आहेत. महायुतीचे उमेदवार Hemant Godse हे आज जोरदार शक्ती प्रदर्शन करतायत NASHIK शहरामध्ये. आज ते आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्यासाठीच आज Devendra Fadanvis सुद्धा NASHIK मध्ये पोहोचलेले आहेत. NASHIK मध्ये आज महायुतीचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis सध्या NASHIK मध्ये पोहोचलेले आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.